नमस्कार, मी Dinesh Kulkarni आणि पुन्हा एकदा आलोय एक नवीन Crime story घेऊन. चंदन तस्करी, वाळू तस्करी, मुरुम तस्करी, अंमली पदार्थ तस्करी आणि आता मांडूळ या सापाची Hingoli जिल्ह्यामध्ये तस्करी होऊ लागली आहे. आणि मांडूळ साप ज्यांच्याजवळ आहे त्यांना धनप्राप्ती होते अशी अंधश्रद्धा आहे. जादूटोण्यासाठी देखील या मांडूळ या सापाची तस्करी केली जाते. औषधीकरिता देखील या मांडूळ सापाची कोट्यवधी रुपयांना विक्री केली जाते. Hingoli शहरालगत असलेल्या बळसोंड भागात वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घरावर छापा टाकून 5 मांडूळ तस्करांना ताब्यात घेतले. मात्र त्यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी जो काही तपास केला त्याची माहिती समोर येऊ नये यासाठी चांगलेच वनविभागाच्या मार्फत प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे वनविभागाचा तपास हा संशयास्पद आहे असं बोललं जाते. Hingoli शहरालगत असलेल्या बळसोंड भागात वनविभागाने स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने एका घरावर छापा टाकलाय आणि यामध्ये वनविभागाने एक मांडूळ जातीचा साप जप्त करून 5 जणांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक देखील केली आहे. नंतर Hingoli one विभागाने या मांडूळ तस्करीमध्ये आणखी काही जण सहभागी असल्याचा संशय व्यक्त केलाय. मात्र 5 जणांच्या अटकेनंतर Hingoli one विभागाने पुढील तपासाच्या माहितीमध्येच लपवाछपवी सुरू केली आहे. विशेष म्हणजे अटक करण्यात आलेल्या 5 जणांपैकी तिघे जण हे विदर्भातले असून आता मराठवाडा आणि विदर्भ असं मांडूळ जातीच्या सापाचं तस्करीचं कनेक्शन समोर येताना पाहायला मिळते. मात्र त्यानंतर देखील वन विभागाकडून हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं नसल्याची माहिती समोर येते. दरम्यान अटक केलेल्या या आरोपींकडून मांडूळ तस्करीचं मोठं रॅकेट कार्यरत आहे का, यापूर्वी आरोपींनी मांडूळ तस्करी केली आहे का, हे प्रश्न अद्यापही अनुत्तरितच आहेत. तर या प्रकरणामध्ये इतर माहिती वन विभागाचा तपासाचा भाग असल्याचं सांगत विभागीय वन अधिकारी हे हात वर करताना पाहायला मिळतात. तर वन विभागाच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांकडून माहितीही दिली जात नाही. त्यामुळे मांडूळ तस्करीचा हा तपासच संशयास्पद दिसू लागलाय. तर सदरील प्रकरण दडपवण्याचा वन विभागाचा प्रयत्न असल्याचं चित्र आता हळूहळू दिसायला लागले. त्यामुळे वन विभागाच्या या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित केली जाऊ लागली. तर या प्रकरणात योग्य वेळ आल्यावर सगळी माहिती दिली जाईल असं स्पष्टीकरण वन विभागानं दिले. अटक केलेल्या या 5 आरोपींनी यापूर्वी मांडूळ सापाची तस्करी केली का हे लवकरच स्पष्ट होईल. मांडूळ तस्करीच्या या सगळ्या प्रकरणामध्ये कशा पद्धतीनं आता वन अधिकारी तपास करतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि यापूर्वी या आरोपींनी, या अटक केलेल्या आरोपींनी या मांडूळ सापाची अशी तस्करी यापूर्वी केली आहे का हे देखील या तपासामध्ये उघड होईल. अशाच नवनवीन Crime story पाहण्यासाठी आमच्या Yuvakranti Newsला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद.